परिषदेचे अध्यक्ष, माजी खासदार सन्माननीय श्री व्यंकटेशजी काब्दे अनेक वर्षापासून मराठवाड्याच्या विकासासाठी झटणारे डॉक्टर व्यंकटेशजी काब्दे यांच्याशी आपण संवाद साधूया. काब्दे साहेब, हुतात्मा गोविंदराव पानसरेंच्या कर्मभूमीमध्ये अर्थात dharmabad येथे तिथलं जे रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनला त्यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी पुढे आलेली आहे. याबाबत आपलं काय मत आहे आणि आपण काय प्रयत्न करणार आहात?
मला वाटतं ही मागणी अगदी योग्य आहे. मराठवाड्यातील जे थोर हुतात्मे होऊन गेले त्याच्यामध्ये स्वर्गीय पानसरे यांचं नाव अग्रगण्य आहे आणि विशेषतः बिलोली तालुक्यामधल्या एकंदर जनतेच्या एक याचा भाग, आत्मनिष्ठेचा तो भाग आहे आणि त्यांनी आपलं संपूर्ण जीवन हे जे आहे त्यागमय जीवन त्यांनी जे आहे आपल्या विभागाच्या विकासाकरता आणि स्वातंत्र्याकरता अर्पण केलं. अशा थोर व्यक्तीचं नाव रेल्वे स्टेशनला देणं हे अगदी उचित आहे आणि मला वाटतं की त्यांचा तो योग्य सन्मान राहणार आहे. त्यामुळे ही जी मागणी पुढे आलेली आहे ती माझ्या मतानं तिला सर्वांचा पाठिंबा आहे. सर्व राजकीय पक्ष, जनता, सर्वांचा पाठिंबा आहे आणि ती मागणी हे करणं केंद्र सरकारचं एक चांगलं अशा प्रकारचं पाऊल असणार आहे.
याबाबत आपण आपली जी मराठवाडा जनता विकास परिषद आहे आणि ज्याचे आपण अध्यक्ष आहात, केंद्रीय अध्यक्ष आहात, तर या बाबतीत आपण आपल्याकडूनही काही पत्र पाठवणार आहात पंतप्रधान, रेल्वे मंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांना.
अवश्य, कारण मराठवाडा जनता विकास परिषद ही मराठवाड्याच्या विकासाकरता काम करणारी संस्था आहे आणि ज्यांनी ज्यांनी या विभागाकरता आपलं संपूर्ण जीवन दिलं अशा व्यक्तींमध्ये कैलासवासी पानसरे यांचं नाव आहे आणि त्यांच्याकरता म्हणजे ही एक फार अल्प अशा प्रकारची आदरांजली होईल की आम्ही रेल्वे मंत्री, प्रधानमंत्री या सर्वांना मराठवाडा जनता विकास परिषदेतर्फे पत्र पाठवून, त्याचप्रमाणे आता येणारं आमचं अधिवेशन आहे त्या अधिवेशनात सुद्धा अशा प्रकारचा ठराव येत्या 29 तारखेला आम्ही घेऊ. सर्वसाधारण सभा होणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही हा ठराव घेऊ आणि तो आम्ही केंद्र सरकारकडे पाठवून देऊ.
29 सप्टेंबरला तुमची बैठक आहे, सर्वसाधारण बैठक, आणि अधिवेशन कधी आहे त्या बैठकीत ठरणार आहे का?
बैठक आहे. हो. नाही, नाही, अधिवेशन नाही, ती सर्वसाधारण सभा आहे. ते नेहमीच्या कुठली सभा जशी असते तशी ती सभा आहे, पण त्या सभेमध्ये सुद्धा प्रश्न याविषयीचा ठराव मांडून तो आम्ही पाठवू.
याविषयी ठराव मांडण्यात येईल. अजून एक महत्त्वपूर्ण बाब अशी आहे की मराठवाड्याचा जो विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी वैधानिक विकास मंडळ अधिक कार्यप्रवण होण्याची गरज आहे का?
निश्चितच, पण दुर्दैवानं जे आहे हे 1994 साली स्थापन झालेली ही जी सरकारची योजना होती ती योजना 2020पर्यंत चांगल्या पद्धतीनं चालली आणि निदान त्या ठिकाणी अनुशेष काढण्याबद्दलची एक यंत्रणा होती. परंतु आता मला वाटतं की ते एकदा केळकर यांनी त्यांची जी समिती होती, केळकर समितींना जे सांगितलेलं होतं की तुम्ही विभागीय अनुशेष काढा, म्हणजे मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र आणि विदर्भाचा अनुशेष काढण्याबद्दलचं काम त्यांना देण्यात आलेलं होतं. परंतु त्यांनी विभागाचा अनुशेष काढण्याच्या ऐवजी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा अनुशेष आणि काय काय त्रुटी आहेत विकासाच्या असा त्यांनी प्रबंधच शासनाला सादर केला. त्यामुळं विभागीय अनुशेष खऱ्या अर्थानं तो हे करण्यात आलेला नाही. अनुशेष समितीने जो अनुशेष काढला, मग ती दांडेकर समिती असो किंवा कुलकर्णी समिती असो, हा अनुशेष जो आहे पुन्हा 1996 नंतर त्याच्या पुढे हे झालेलंच नाही आहे. म्हणजे PC Alexander यांनी एक आदेश काढून काही निधी मागासलेल्या भागाला म्हणजे विदर्भाला आणि मराठवाड्याला देण्याची तरतूद केली होती, पण त्याच्यानंतर काही झालेलं नाही. आणि म्हणजे गेल्या अनेक वर्षामध्ये हा जो प्रश्न तसाच म्हणजे भिजत पडलेला आहे. आणि 2020 पासून तर विकास मंडळ जी होती ती त्यांचं आता अस्तित्वच जवळजवळ म्हणजे संपुष्टात आलेलं आहे. आम्ही मराठवाडा जनता विकास परिषदेच्या वतीनं पूर्ण मराठवाडाभर आम्ही सर्व तहसील कचेरी, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनं केली की विकास मंडळांना तुम्ही पुन्हा एकदा म्हणजे पुनरुज्जीवित करा आणि विकास मंडळाचे अध्यक्ष नेमा आणि त्यांना कार्यान्वित करा. नुसते पदाधिकारी नेमून उपयोगाचं नाही, त्यांना कार्यान्वित करा. तिथं कार्यालय नुसतं म्हणजे विदर्भाचा असो किंवा मराठवाड्याचा असो नुसतं ओस पडलेलं आहे, त्या ठिकाणी काहीच काम चाललेलं नाही आहे. त्यामुळं एक सर्वांगीण विकासाची महाराष्ट्र शासनाला जर तळमळ असेल, असं महाराष्ट्राचा विकास व्हावा, संयुक्त महाराष्ट्राचा असं त्यांना जर वाटत असेल तर ही मंडळं त्यांनी कार्यान्वित करायला पाहिजे. कारण अभ्यासावर आधारलेली अशी मंडळं आहेत, काही नुसती नावापुरती मंडळं नाही, त्याच्यामध्ये सर्वांचा समावेश आहे. त्याच्यामध्ये शासकीय अधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, जास्त जाणकार अशा प्रकारची मंडळी त्याच्यामध्ये आहे. तर त्यांचा कल्पना अशी आहे की ह्या मंडळाचा जो काही अहवाल, वार्षिक अहवाल आहे तो राज्यपालांना सादर करण्यात येईल आणि राज्यपाल तो विधिमंडळात मुख्यमंत्र्याच्या याच्याखाली द्वारा ते सादर करतील आणि त्याच्यावर चर्चा होईल. पण हे घडतच नाही आहे. आणि याच्यामध्ये जे आहे आपले लोकप्रतिनिधीसुद्धा एका दृष्टीनं कमी पडत आहेत की ही जी एक म्हणजे शासकीय यंत्रणा किंवा जी मान्य झालेली अशा प्रकारची वैधानिक व्यवस्था केलेली आहे तीच तो भंग होत आहे. त्यामुळे आणि त्यातल्या आमच्या लोकप्रतिनिधींचं इकडे लक्षच नाही. त्यामुळे हे मराठवाड्याचं म्हणजे दुर्दैव कधी संपणार याच्याबद्दल आश्चर्य वाटतं मला.
मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या अनुषंगाने अनेक बाबी जशा शिल्लक राहिल्या, तसा हा जागर कार्यक्रम 17 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत चालत आहे. याबाबत आपण काय म्हणाल या उपक्रमाला?
तो कार्यक्रम खूप चांगला आहे आणि या निमित्तानं मराठवाड्याच्या विकासाचे सगळे जे प्रश्न आहेत ते समोर यायला पाहिजे. 17 सप्टेंबर हा एक लँडमार्क दिवस आहे आपल्याकरता की आपण निजामाच्या जोखडातून मुक्त झालो, या अपेक्षेनं की आपल्याला विकासाची सगळी द्वारं ही मोकळी होतील. परंतु म्हणजे आता दुर्दैवानं असं म्हणावं असं वाटतं की मराठवाड्याला म्हणजे जे मिळायला हवं होतं ते मिळालेलं नाही आहे. म्हणजे आपल्याला आठवत असेल की 1 मे 1960 रोजी यशवंतराव चव्हाण यांनी विधान भवनामध्ये असं घोषित केलं होतं की आता जे आहे आपण संयुक्त महाराष्ट्रात आहोत, मागासलेला मराठवाडा हा महाराष्ट्रात आलेला आहे आणि मराठवाडा मागासलेला अशीची आम्हाला जाणीव आहे आणि मराठवाड्याला आम्ही झुकतं माप देऊ असं त्यांनी सांगितलं. परंतु ही बाब प्रत्यक्षात शासनाने कधी अंमलात आणलेली नाही. मराठवाड्याला झुकतं माप काय जे हक्काचं आहे ते सुद्धा मराठवाड्याला मिळालेलं नाही. मराठवाड्याचा जो अनुशेष काढण्यात आला खूप उशिरा, म्हणजे दांडेकर समितीने तो काढला, पण नंतरचे जे अनुशेष आहे तसेच म्हणजे राहिलेले आहे आणि यापुढे तर त्या अनुशेषाची समितीच नेमली नाही आहे. केळकरांच्या म्हणजे त्यांच्या तो जो अहवाल होता तो शासनानं बासनात गुंडाळून ठेवला, पण नंतर आता सगळ्यात गरज काय म्हणजे पुन्हा एकदा अनुशेष काढणारी समिती या ठिकाणी शासनानं नेमली पाहिजे. आम्ही आंदोलन केलं, पण ते शासनाच्या म्हणजे ह्याच्यावर अजूनही ते त्यांनी लक्षात आलेलं नाही. ते त्यांनी मराठवाड्यातल्या जनतेनं या बाबतीमध्ये उठाव करण्याची आवश्यकता आहे, तरच काही या बाबतीमध्ये होऊ शकेल, नाही तर आपल्याला हे असेच दिवस काढावे लागतील. राज्यकर्त्यांच्या मेहरबानीप्रमाणे मराठवाड्यातल्या लोकांनी जगावं हे काही बरोबर नाही.
आपण खास आमच्यासाठी वेळ दिला, धन्यवाद.